हॅलो.
हॅलो. हां.
हां सर, शेतकऱ्यांना जी उघडीप पाहिजे होती ती उघडीप मिळालेली आहे सर.
शेतकऱ्याला म्हणा सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बातमी, आज बऱ्याच ठिकाणी जाळेदुई दिसली.
हां सर, जाळेजुळे आणि एकदम म्हणजे फ्रेश सूर्यप्रकाश दिसत आहे सर.
हां, मी म्हटलं होतं ना 29 कालपासूनच सूर्यदर्शन होईल, तर म्हणा आज एक म्हणजे आज 30 1 2 3 पर्यंत सोयाबीन काढा काढा, 3 तारखेला झाकून ठेवा.
हां सर. हां सर.
4 तारखेला पुन्हा पाऊस येणार, 4, 5, 6 एकदा शेवटचा पाऊस येणार आहे आणि शेवटचाच पाऊस असणार आहे, पुन्हा पाऊस येणार नाही, काही नाही.
हो सर.
हां,
नक्कीच सर, जाळेजुळे येण्यास सुरुवात झालेली म्हणजे आता
तुमच्या तिकडे दिसले का कुठं?
हा सर, दिसायला लागले. म्हणजे शेतात जर आपण चाललो समजा की असं अचानक जाळे जाळे
जाळे दिसणार, बैलाच्या खुरीमध्ये जाळे दिसते बघा.
हा म्हणजे बैलांच्या कोठ्याजवळ आसपास असे.
नाही नाही, खुरे असतात ना ते बैल चालताना
हो ना, त्या त्या ठिकाणी.
चिखलामधल्या, त्याच्यामध्ये दिसतात, झाडावर दिसतात. औंढ्याकडं दिसल्या शेतकऱ्याचे फोटो टाकलेत मला, औंढ्याकडं, पूर्णाकडं, आणि 28 तारखेला तर मला पूर्णावाल्याने टाकलीच होती.
हो सर, म्हणजे आता थंडीची चाहूल लागायला सुरुवात होणार आहे. म्हणजे 10 ते 12 दिवसात थंडी.
जाळे झाले त्यानंतर कंप्लीट 12 दिवसाला पाऊस निघून जाते.
हां सर. नक्कीच सर, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणता येईल, कारण की सोयाबीनला देखील आता काही अडचण येणार नाही.
हो हो
कारण की पाऊस निघून जाणार आहे. परंतु शेतकऱ्यांनी म्हणजे थोडंसं 4, 5, 6 ऑक्टोबरला पाऊस राहील अशी शक्यता आहे.
हो
हां, तर नक्कीच शेवटचा पाऊस राहणार आहे, तर शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायला हवं.
हो
हो सर, आणि सध्या आता हे 3-4 दिवस म्हणजे चांगली उघाड आहे, इथे कोणतीही अडचण नाही. झाला तर स्थानिक वातावरणाचा पाऊस होऊ शकतो.
हो.
हो सर, नक्कीच.
4-5चा एकदा पाऊस येणार आहे, 4, 5, 6चा.
हां, 4, 5, 6. नक्कीच सर, या ऑक्टोबर महिन्यात कसं वातावरण राहील, म्हणजे थंडी कशी कशा प्रकारची राहील, काही अंदाज आहे?
2 नोव्हेंबरला थंडी येणार आहे.
हां.
एकदा पुन्हा एकदा थोडा पाऊस येईल, जास्त काही येणार नाही.
हां सर.
जर एखाद्या कमी दाबाचा पट्टा झाला तरच पाऊस येते.
हां बरोबर सर. हां, ते तर आपल्याला पुढं कळवण्यात येणार आहे आणि आपण देखील रेकॉर्डिंग घेतच जाणार आहोत.
हो, पण सध्या तरी म्हणजे असं नुकसानीचा पाऊस नाही शेतकऱ्याला सोयाबीन.
हां, जे आता जो मागं पाऊस झाला त्याप्रमाणे आता तसा पाऊस नाही. आणि दुसरी एक देखील समजा एक थोडीशी वाईट परिस्थिती झाली मराठवाड्यामध्ये, पूर परिस्थिती. परंतु नक्कीच रब्बी हंगामामध्ये काही गोष्टी चांगल्या झालेल्या आहे, म्हणजे पुढील जे पीक आहे पाण्याची कमतरता आता भासणार नाही, एवढा पाऊस झालेला आहे. 2 वर्ष पाणी पुरेल एवढा पाऊस झालेला आहे.
हो ना.
हो सर. नक्कीच सर, शेतकऱ्यांना म्हणजे रब्बी हंगामाच्या पिकासाठी काही नियोजन सांगाल का? नक्कीच कशा प्रकारे राहील तर?
शेतकऱ्याला म्हणा आता हे 7च्या नंतर काय करा, 8 पासून ऊन पडणार आहे चांगलं, आता जसं पडलं मग 8 तारखेला ऊन पडल्याच्या नंतर मग सोयाबीन काढा.
हां सर. हो सर, बरोबर.
हो.
हां सर, रब्बी हंगामात प्रकार
आणि सुरुवात काय होणार आहे आता पण 4 तारखेला ना इकडून यवतमाळकडून पावसाला सुरुवात होईल.
हां.
यवतमाळ, नांदेड, हिंगोली, तिकडून चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, तिकडून 4 तारखेला पाऊस सुरू होईल.
हां सर.
5ला पाऊस ते परभणी मराठवाड्यापर्यंत येईल.
हां. हां सर.
5, 6, 7ला मग पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मग ते सगळीकडे काय होईल 7पर्यंत सगळीकडे जाईल.
हां. हां सर, बरोबर.
मग 8ला परत सूर्यदर्शन होईल. मग 8पासून हवामान कोरडं राहील.
हां सर, हे 4-5 तासाचा मध्यम स्वरूप, हलक्या स्वरूपाचा आणि मध्यम स्वरूपाचाच पाऊस राहील का सर?
हो, एकदा काही काही ठिकाणी पडेल, काही जिल्ह्यात थोडा पडणार आहे चांगला.
हां सर, नक्कीच सर, आपल्याला ते देखील आपण 2-3 दिवसात जाणूनच घेऊया. कारण की पहिली गोष्ट म्हणजे महत्त्वाची की 2 तारखेपर्यंत उघाडे, काही भागात 3 तारखेपर्यंत देखील राहू शकते. तर नक्कीच तोपर्यंत ज्यांचं सोयाबीन असेल काढणे त्या शेतकऱ्यांनी सोयाबीन काढून घ्यावा.
हो.
महत्त्वपूर्ण अंदाज दिलेला आहे डख साहेबांनी आणि ते रीलच्या माध्यमातून देखील आपल्याला अंदाज देत असतात. त्यांचं इंस्टाग्रामवर पेज आहे पंजाब डख 4529 नावाने, तर ते अकाउंट नक्की फॉलो करावे.
हो.
आणि तसंच सरांचं अधिकृत चॅनल देखील आहे, म्हणजे यूट्यूबवर पंजाब डख नावाने, त्यामध्ये काळ्या रंगाचं शर्ट घातलेलं आहे, ते चॅनल सबस्क्राईब असू द्या, इतर कोणतेही चॅनल सबस्क्राईब असू देऊ नका, कारण की त्यावर 2.5 लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत, तर ते चॅनल सबस्क्राईब करा. अजून सर शेतकऱ्यांना काही सांगायचं आहे का आपल्याला?
ठीक. काय नाही, फक्त 4 तारखेला पाऊस येणार म्हणा, 4, 5, 6, 7 एक शेवटचा पाऊस येणार आहे, त्याच्यानंतर पाऊस निघून जाणार आहे.
हां सर. हां सर, बरोबर. नक्कीच सर, शेतकऱ्यांना म्हणजे या पावसाच्या हंगामात खूप मोठी मदत केलेली आहे आपण, एक शेतकऱ्यांना धीर देखील दिलेला आहे सर. आणि असाच पुढे आपण देखील काम करत राहू आणि अशा प्रकारे आपले शेतकऱ्यांना अंदाज देऊन शेतकऱ्यांचा फायदा करत जाऊ सर.
ठीक आहे.
हो सर, चालेल सर, भेटूया पुढील अंदाजामध्ये 3 तारखेला पुन्हा, कारण की 4 तारखेला काय अपडेट आहे ते आपण देखील रेकॉर्डिंगमध्ये जाणून घेऊया. त्याकरता आपलं चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करा.